मुंबईमध्ये आजचा रविवार मराठा मोर्चाच्या बाईक रॅलीनं गजबजून गेला. सकाळी बाईक रॅलीला सुरुवात झाली आणि मोर्चाच्या निमित्तानं मुंबई भगवी झाली. बाईक रॅली ही एवढी भव्य होती तर मराठा समाजाचा मोर्चा कसा असेल याचा ट्रेलर या निमित्ताने बघायला मिळतोय.
आतापर्यंत एक मराठा लाख मराठा होता, आता मुंबईच्या मोर्चासाठी एक मराठा कोटी मराठा अशी ती संख्या राहील.
शिवगर्जना करून सकाळी 10 वाजता मुंबईतल्या मराठा बाईक रॅलीला सुरुवात झाली आणि अवघी मुंबई भगवी झाली. सोमय्या मैदान सकाळी 10 वाजता.
ज्या ठिकाणी मी सध्या बसली आहे, बाईक रॅली आहे, त्याच्यामुळे अर्थात इथला सगळा माहोल आपण बघतो आहोत. या बाईक रॅलीचं दृश्य एकंदरीत जर आपण बघितलं तर लक्षात येईल की सगळ्या महिला या बाईक रॅलीचं नेतृत्व करतायत. या बाईक रॅलीच्या आघाडीच्या ज्या पट्ट्यात सगळ्या तरुणी आहेत, महिला आहेत आणि त्यानंतर मागे पुरुष मंडळी आपल्या बाईक्स घेऊन पुढे येणार आहेत.
भगवा झेंडा फडकला आणि सोमय्या मैदानावरून रॅलीनं कूच केली ती छत्रपती शिवाजी टर्मिनसच्या दिशेनं. सुरुवातीला तुरळक वाटणाऱ्या रॅलीत वाटेत आणखी मोटरसायकलींचे जथ्थे सामील होऊ लागले आणि सायन सर्कलपर्यंतच रॅलीनं विराट रूप घेतलं. सायन सर्कल सकाळी 10:15 वाजता.
आपण बघतोय की मराठा समाज जो आहे तो संपूर्ण संख्येने मुंबईच्या कानाकोपऱ्यातून या बाईक रॅलीमध्ये उतरलेला आहे. केवळ तरुणच नाही, तरुणी देखील या बाईक रॅलीत सहभागी झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या बाईक रॅलीचं नेतृत्व हे तरुणींकडे देण्यात आलंय, महिलांकडे देण्यात आलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण या सगळा मराठा समाजाचा भगवा एल्गार बघतो आहोत, त्या पद्धतीने ही बाईक रॅली आता सोमय्या मैदानापासून सीएसटीच्या दिशेने कूच करते आहे.
सायनपासून पुढे निघालेली रॅली आणखी मोठी होत गेली.
रॅलीमध्ये आता हळूहळू फलक झळकू लागले. मुंबईतल्या संभाव्य मराठा मोर्चाची रंगीत तालीम अगदी रंगात आली होती. दादर टीटी सकाळी 11 वाजता.
तर राज्यात ठिकठिकाणी अशा पद्धतीनं मराठा मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि लाखोच्या संख्येनं मराठा बांधव या मोर्चामध्ये सहभागी झाले होते, रस्त्यावर उतरले होते या संपूर्ण मोर्चाच्या माध्यमातून. मात्र याच संदर्भात जर या मागण्यांची पूर्तता सरकारनं अधिवेशनापर्यंत केली नाही तर मुंबईमध्ये सुद्धा भव्य दिव्य प्रमाणात अशा प्रकारची एक रॅली काढण्यात येईल आणि याच रॅली संदर्भात जनजागृती करण्याकरिता आज या ठिकाणी एक मोठी अशी हजारो दुचाकी स्वार ज्यामध्ये सहभागी आहे.
दादरला येता येता दक्षिण आणि मध्य मुंबईतल्या बाईक्स मोर्चामध्ये सहभागी झाल्या. पण जी शिस्त आतापर्यंत राज्यभरातल्या मराठा मोर्चांमध्ये होती तीच शिस्त राजधानी मुंबईतल्या रस्त्यांवरही दिसली. जे जे फ्लायओव्हर भायखळा सकाळी 11:30 वाजता.
सोमय्या ग्राउंड परिसरामधनं ही बाईक रॅली निघालेली आहे आणि हजारो बाईक स्वार, दुचाकी स्वार मराठा बांधव या संपूर्ण रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे. मागण्यांची पूर्तता सरकारनं अधिवेशनापर्यंत केली नाही तर मुंबईमध्ये सुद्धा भव्य दिव्य प्रमाणात अशा प्रकारची एक रॅली काढण्यात येईल आणि याच रॅली संदर्भात जनजागृती करण्याकरिता आज या ठिकाणी एक मोठी अशी हजारो दुचाकी स्वार ज्यामध्ये सहभागी आहे अशा पद्धतीची एक रॅली मुंबईमध्ये काढण्यात आलेली आहे.
रविवारी एरवी सामसूम असणारा हा जे जे फ्लायओव्हर आज मात्र भगव्या झेंड्यांनी भरून गेला. एकीकडे मोर्चा सुरळीत सुरू होता, मात्र दुसरीकडे रविवारीही वाहनांची कोंडी झाली. पण जे जे फ्लायओव्हरवर मुंबईतल्या मराठा समाजाची ताकद खऱ्या अर्थानं दिसली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. छत्रपती शिवाजी टर्मिनस दुपारी 12 वाजता.
मुंबईतला हा मराठा क्रांती मूक मोर्चाच्या आधीची हा सूचक इशारा हा बाईक रॅलीच्या निमित्ताने देण्यात आलेला आहे. नागपूर अधिवेशनावेळी नागपुरात मोर्चा काढण्यात येईल, पण जरी त्या अधिवेशनात आणि त्या मोर्चाच्या निमित्तानं मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर अखेरचा पर्याय म्हणून मुंबईत मराठा क्रांती मूक मोर्चा आयोजित केला जाणार असल्याचा हा एक सूचक इशारा आहे.
छत्रपती शिवाजी टर्मिनसवरच्या शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या रॅलीनं पुन्हा एकदा लालबागच्या दिशेनं कूच केली आणि मोर्चाची सांगता झाली. पण अवघ्या 2 तासांच्या आत झालेल्या या बाईक रॅलीमुळे मुंबईतल्या संभाव्य मराठा मोर्चाची व्याप्ती किती मोठी असेल याची कल्पना आली. Bureau report, ABP Majha.